स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण विंटर स्पेशल खमंग आणि झटपट तयार होणारी डाळ खिचडी पाहणार आहोत. अगदी साधी सोपी सिंपल रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. सोबत नेहमीप्रमाणे पापड, फ्राईम्स, हिरवी मिरची किंवा मग सांडगी मिरची, आंब्याचं किंवा लिंबाचं लोणचं, तसंच दही पण तुम्ही आवडीनं खाऊ शकता. गरमागरम खिचडी म्हणजे साजूक तुपाची धार आलीच, त्यामुळे तूप टाकून घ्यायचं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात बनवते.
खिचडी
अगदी झटपट कुकरमध्ये तयार होणारी ही डाळ खिचडी आहे आणि अगदी कमी साहित्यात, खूप साहित्य पण वापरलेलं नाही, सिंपल आणि मसालेदार नाही आहे. त्यासाठी मी इथं एक वाटी बासमती तुकडा तांदूळ घेतलेला आहे. शक्यतो याची डाळ खिचडी अगदी छान होते चवीला पण आणि अशी छान मिळून येते. तुमच्याकडे जो तांदूळ अवेलेबल असेल तो तुम्ही वापरू शकता. आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली, पिवळी मुगाची डाळ घेऊ शकता, हिरवी मुगाची डाळ किंवा मग मसूरची डाळ. हे आता 2 ते 3 पाण्याने दोन्हीही आपल्याला व्यवस्थित पाणी टाकून धुवून घ्यायचं आहे. हे डाळ आणि तांदूळ आपण धुवून घेतले. डाळ खिचडी कुकरमध्ये बनवते, त्यासाठी मी कुकर गॅस सुरू करून ठेवलेला आहे गरम करायला.
आहे. करायला.
कुकिंग ऑइल टाकून घ्यायचं. टाकलं, यामध्ये तुम्ही साजूक तूप किंवा मग बटर वापरू शकता. सुरुवातीला बटर यासाठी नाही टाकलं की बटर हे जळल्या जातं, त्यामुळे कधीही बटर वापरताना थोडंसं तेल आधी वापरायचं, म्हणजे बटर करपलं जातं.
तर नसेल
तर तुम्ही फक्त साजूक तूप पण वापरू शकता, पण बटर वापरल्यामुळे खिचडीला टेस्ट पण छान येते. बटर छान मेल्ट झाले, गरम पण झाले, यामध्ये मोहरी टाकून घेतली आपण. तडतडली, जिरं टाकून घेऊया. मिरची एक कट केलेली, ही कमी तिखट मिरची आहे, जास्त तिखट वापरलेली नाही. लाल मिरची पण तुम्ही वापरू शकता. कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. अद्रक लसणची पेस्ट आहे, थोडंसं लसणाचा आणि अद्रकचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचंय.
हे थोडं
गॅस मीडियमच ठेवायचा, फार हाय हीटवरती करायचं नाही. आता यामध्ये आपण टोमॅटो टाकून घ्यायचे. तर हे पण छान टोमॅटो मऊ होईपर्यंत एक मिनिटभर जण भाज्या पण वापरतात, फ्लावर, बटाटा.
परतून घ्यायचं.
हे अगदी आपण सिंपल करत आहोत, त्यामुळे ह्यामध्ये फक्त मी टोमॅटो वापरलेला आहे. म्हणजे ही खिचडी केलेली तुम्ही आजारी माणसंसुद्धा खाऊ शकतात आणि कमी मसाल्यामध्ये आपण ही बनवलेली आहे. अगदी कोणताच मसाला याच्यामध्ये आपण वापरणार नाही आहोत, गोडा मसाला नाही किंवा मग काळा मसाला नाही. आता हे परतून झालं व्यवस्थित, हिंग टाकून घ्यायचं आहे, थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे.
आपल्याला
गरज असेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखट किंवा मग मसाले पण वापरू शकता तुमच्या आवडीने. आता हे परतून झालं. नेहमी आपण खिचडीसाठी 1.5 वाटी डाळ असेल तर 3 वाट्या पाणी टाकतो, पण ही आपण डाळ खिचडी अशी रसरशीत थोडीशी पातळसर करणार आहोत, जशी प्रसादाची वगैरे असती तशा पद्धतीने. त्यामुळे थोडंसं 1 वाटीभर पाणी आपण जास्त वापरलेलं आहे. लागलं तर नंतर आपण गरम पाणी वरतून टाकू शकतो. आता हे हलवून घेऊया व्यवस्थित.
यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे आपण. कोथिंबीर टाकलेली आहे. म्हणजे हे धुवून घेतलेलं आहे डाळ आणि तांदूळ या पाण्यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे. एक उकळी येऊ द्यायची थोडीशी याला. हे खिचडी जी आपण कुकरमध्ये टाकलेली आहे त्याला छान उकळी आलेली आहे. उकळी यासाठी घ्यायची आधी की डायरेक्ट आपण पाणी टाकलं आणि झाकण जर लावलं तर हे फसफसून बाहेर येतं पाणी नेहमी खिचडीचं वगैरे, त्यामुळे आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे.
ही पद्धत वापरायची.
त्याआधी अजून एक टीप आहे की खिचडीचं पाणी बाहेर येऊ नये म्हणून मी कुकरला गोडं तेल लावून घेतलं आहे. आपलं कुकिंग ऑइल लावून घ्यायचं आणि हे कुकरच्या झाकणाला फिट करून घ्यायचं आणि नंतर याचं आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. कुकरची शिट्टी काढून घेतली, यामध्ये पण आपण थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे म्हणजे पाणी बाहेर येत नाही कुकरच्या. आणि नंतर आपल्याला याची जी शिट्टी आहे ती लावून घ्यायची. 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. जसं तुमच्या कुकरमध्ये ज्या प्रमाणात खिचडी भात वगैरे शिजले जातो त्याप्रमाणे तुम्ही त्याच्या शिट्ट्या करून घ्यायच्यात. याच्या मी साधारण 3 शिट्ट्या मीडियम हीटवरती करून घेणार आहे. 3 शिट्ट्या झाल्या, वाफ बऱ्यापैकी गेलेली आहे. आपण जे कुकरच्या रिंगला जे तेल आणि हे शिट्टीमध्ये कुकरचे जे तेल टाकलं होतं त्यामुळे बिलकुल कुकर असा क्लीन राहिला आहे. बाजूला पण गॅसवरती वगैरे आणि कुकरवरती बिलकुल पाणी खिचडीचं बाहेर आलेलं आहे.
झाकण उघडून पाहूया.
आता खिचडी आपण ही हलवून घेऊया. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकावं लागते कारण मला थोडीशी अशी रसरशीत खिचडी आवडते, त्यामुळे मी याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहे. पाणी वरतून जेव्हा आपण टाकतो कधीही गार पाणी नाही वापरायचं, गरम पाणीच टाकायचं. त्यामुळे काय होतं, खिचडीची चव टेस्ट तशीच राहते आणि खिचडीची चव बदलत नाही. गरम पाणी टाकायचे म्हणून मी पुन्हा गॅस सुरू करून घेतलाय आणि एका साईडला पातेल्यामध्ये आपण पाणी गरम करायला ठेवलेलं होतं.
आपल्याला
सांगितल्याप्रमाणे गरम पाणीच वापरा, नाहीतर खिचडीची चव बदलल्या जाते तुम्ही जर थंड पाणी वापरलं तर. आणि हे आता मिक्स करून घ्या. ज्या पद्धतीनं तुम्हाला खिचडी घट्ट पातळ हवी तशी तुम्ही पाणी यामध्ये ॲड करायचे. पाणी ॲड केल्यानंतर मिठाची टेस्ट बघायची. एखाद्या वेळेस पाणी वाढवल्यानंतर मिठाची चव पण कमी होते, त्यामुळे तुम्ही पुन्हा मीठ वापरू शकता. आता हे व्यवस्थित पाहिजे तशी रसरशीत अशी खिचडी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने केलेली खिचडी अगदी चवीला पण छान लागते. आता एक थोडंसं 2 मिनिट गरम करून घ्यायचं याला. थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आपण. पाणी गरम टाकल्यामुळे याला काही उकळी वगैरे येऊ द्यायची गरज नाही आहे. गॅस बंद करून घेऊया. आपली खिचडी छान तयार आहे. त्याप्रमाणे जसं तुम्हाला पाणी हवं तसं तुम्ही यामध्ये ॲड करायचे. साधारण मला अशी रसरशीत खिचडी आवडते. खिचडी होईपर्यंत इथे मी हे फ्राईम्स तळून घेतलेले आहेत. खिचडीसोबत पापड तर हवाच. हिरवी मिरची किंवा तुम्ही यामध्ये सांडगी मिरची पण वापरू शकता, जी उन्हाळ्यात बनवतो ती. लिंबाचं लोणचं किंवा मग आंब्याचं लोणचं आणि हे दही आहे थोडंसं. यातला ऑप्शनल आहे, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही वापरू शकता. आता खिचडी वाढून घेऊया आपण यामध्ये. विंटर स्पेशल गरमागरम डाळ खिचडी, अगदी चवदार चविष्ट अशी आणि झटपट तयार होणारी. मस्त घरचं तयार केलेलं साजूक तूप टाकून घ्यायचं आहे.
तयार आहे आपली विंटर स्पेशल गरमागरम झटपट होणारी डाळ खिचडी. रेसिपी नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.